तू जेव्हा ट्रॅकवर एका निर्धाराने धावलीस तेव्हा स्त्रियांना कमी लेखणाऱ्यांच्या खूप पुढे निघून गेलीस. तू जेव्हा जेव्हा बॉक्सिंग रिंगमध्ये दमदार ठोसा लगावलास तेव्हा बलात्काराला प्रतिकार करण्याचं बळ निर्माण केलंस. तू जेव्हा वजन गोळा दूर भिरकावलास तेव्हा गुलामगिरीचं जोखड उचलून फेकण्याची ताकद दाखवलीस. तू वजनांचा भार पेललास तेव्हा संसारापासून देशापर्यंत कुठलाही भार उचलू शकतेस याची ग्वाही दिलीस. तू धनुष्यातून वेध घेतलास तेव्हा भविष्याचा वेध घेण्याची क्षमता सिद्ध केलीस. तू कुस्तीमध्ये प्रतिस्पर्ध्याला चितपट केलंस तेव्हा पुरुषी वर्चस्वाला धोबीपछाड घातलास. साऱ्या साऱ्या खेळांमध्ये तुझं अस्तित्व होतं, पण तुझ्यासाठी हा अस्तित्वाचा खेळ होता. समाजाच्या विविध स्तरातून आलेली तू, समाजात तुझा स्तर उच्च आहे हे न बोलताही मान्य करण्यासाठी भाग पाडणारी तू, तू जेव्हा झुकलीस जराशी पदक घेताना तेव्हाच ताठ मानेनं उत्तर दिलंस भ्रूणहत्या करणाऱ्यांना, तेव्हाच ताठ मानेनं उत्तर दिलंस भ्रूणहत्या करणाऱ्यांना.